कितीही खाल्ला तरी पोट भरेल पण मन भरणार नाही असा चमचमीत वाटाणे भात आज आपण बनवणार आहोत. कसा बनवायचा चला सांगते. गॅसवरती पॅन गरम करून यामध्ये तेल आणि तूप दोन्ही घालून घ्या. तुपामुळे या वाटाणे भाताला खूप छान चव येते. आता यावर लवंग, मिरी, दालचिनी, वेलची आणि जिरे याची खमंग फोडणी घालायची. कांदा, टोमॅटो छानपैकी परतवून घ्यायचा. लगेच यामध्ये वाटाणे घालायचे. वाटाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तीचं राहू द्या, कारण या मसाले भाताला मेन फ्लेवर या वाटाण्याचा असणार आहे. त्याचबरोबर आवडत असेल तर शेंगदाणेही घालून घ्या. छानपैकी हा मसाला परतला गेला घालायचे सगळ्यात महत्त्वाचं हिरवं वाटण. आलं, लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची, कोथिंबीरीचं केलेलं हे वाटण आहे. हे वाटण 4 चमचे तरी घाला. या वाटणामुळे मसाले भाताला खूप छान चव येणार आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतलं गेलं की हळद, लाल तिखट, धना पावडर आणि बिर्याणी मसाला घालायचा. छानपैकी मसाला तयार करून घ्यायचा. वरून 4 चमचे दही घालायचं. दही सुद्धा या मसाल्यामध्ये छान मिक्स झालं की नंतर घालायचं आहे तांदूळ. इथे मी बासमती तांदूळ घेतलाय. तांदूळ छान परतवून घ्या. जेवढा तुम्ही तांदूळ परतवून घ्याल तेवढा या मसाले भाताला चव छान येणार आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची. आवर्जून गरम पाणी घाला, थंड पाणी घालू नका. छानपैकी खळखळून उकळी आली की यामध्ये सगळ्यात शेवटी कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथीचा शेवटचा टच या मसाले भाताला खूप छान चव देऊन जातो. झाकण ठेवून 10 मिनिटं वाफेवर खमंग असा हा मसाले भात शिजवून घ्या. अतिशय चमचमीत असा हा वाटाणे भात तयार होतो. हा मसाले भात खाल्ला की याची चव तुम्ही कधीही विसरणार नाही. नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.